नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण सुबोध भावे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी या चित्रपटातील त्यांच्या पत्नीचे दुःखद निधन झाले आहे. तर सुबोध भावे हे एक प्रसिद्ध भारतीय अभिनेते, चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक आहेत. ते प्रामुख्याने मराठी चित्रपटसृष्टीत काम करतात. त्यांनी बालगंधर्व, लोकमान्य एक युगपुरुष आणि कट्यार काळजात घुसली यासारख्या अनेक यशस्वी चित्रपटामध्ये काम केले आहे. सुबोध भावे यांनी नाटकातून आपल्या अभिनयाची सुरुवात केली आणि नंतर चित्रपट व टेलिव्हिजनमध्ये यश मिळवले. तसेच त्यांनी हिंदी आणि मल्याळम चित्रपटसृष्टीतही काम केले आहे. तसेच किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी हा कांचन अधिकारी दिग्दर्शक आणि सुबोध भावे व प्रिया मराठे मुख्य भूमिकेत होते. सुबोध भावे यांनी नात्याच्या पलीकडे जाऊन प्रिया मराठे या चुलत बहिणीबरोबर नवरा बायकोची भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. हा चित्रपट एका कॉर्न आर्टिस्टच्या जीवनावर आधारित होता. अशा या चित्रपटातील सुबोध भावे यांच्या पत्नी म्हणजेच प्रिया मराठे यांचे कर्करोगाने एकतीस ऑगस्ट रोजी दुर्दैवी निधन झाले आहे. त्यामुळे कलासृष्टीसह सुबोध भावेवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मित्रांनो, प्रिया मराठे या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.